श्री.महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना मुंबई विद्यापीठ अंतर्गत वनमहोत्सव वृक्षारोपण सोहळा वडूनवघर येथे पार पडला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री.महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत विविध ठिकाणी शेकडो झाडांची लागवड करून वृक्षारोपण वनमहोत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील वडूनवघर गाव येथे शिक्षण महर्षी श्री.महादेव बाबुराव चौगुले यांच्या विशेष उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे कृषी अधिकारी गरड सर देखील उपस्थित होते. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेचे विठ्ठल दिवेकर सर, इंद्रपाल सर व सर्व राष्ट्रीय सेवा योजनेचे सदस्य यांनी उपस्थित राहून विशेष मेहनत घेऊन वृक्षारोपण कार्यक्रम सोहळा पार पाडला. त्याचबरोबर वृक्षारोपण केल्यानंतर त्यांची निगा राखण्याची देखील हमी यावेळी सर्व सेवा योजनेच्या सदस्यांनी दिली. तर चला पाहूया माहिती देताना काय म्हणाले शिक्षण महर्षी श्री.महादेव बाबुराव चौगुले.
महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणावर अगदी शहरापासून ग्रामीण आणि अगदी डोंगर दरीपर्यंत सर्व ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही मागचा अनुभव जर लक्षात घेतला तर अनेक वेळा असे कार्यक्रम होतात आणि झाडं लावली जातात, झाडं जगवण्याचा कोणी कार्यक्रम घेत नाही. आम्ही आतापर्यंत जेवढी झाडं लावली आमच्या कॉलेजच्या मार्फत, आमच्या शाळेच्या मार्फत, ती सर्व झाडं आम्ही जगवण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी आदरणीय कृषी अधिकारी भिवंडी तालुका आणि आमचे ह्या संस्थेचे सचिव इंद्रपाल चौगुले आणि आमचे आदरणीय शिक्षक श्री दिवेकर सर आणि सर्व आमचे NSSचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आता ह्या प्लॉटमध्ये आम्ही जवळजवळ 100 झाडं लावणार आहोत आणि ती संपूर्ण लावण्या म्हणजे जगवण्यासाठी त्याची पूर्वतयारी आम्ही केलेली आहे. त्याच्या या ठिकाणी आम्ही 32 फूट व्यासाची एक विहीर खोदलेली आहे. त्या विहिरीवर भरपूर पाणी आहे. अगदी मे महिन्यामध्ये सुद्धा 10 टँकर पाणी काढलं तरी ते संपत नाही. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही पाईपलाईन आणून आणि संपूर्ण झाडांना आम्ही वाचवणार आहोत, जगवणार आहोत. आणि तुम्ही पुढच्या वर्षी जरी पुन्हा या ठिकाणी आले तर ही झाडं तुम्हाला अतिशय डौलदार पद्धतीनं या ठिकाणी बहरलेली दिसतील. हा आमचा संकल्प आहे. हा आम्ही आमच्या श्री.महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय आणि महादेव बाबुराव चौगुले कनिष्ठ महाविद्यालय या दोन महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षक, विद्यार्थी आणि आमचं स्टाफ आणि आपले कृषी अधिकारी भिवंडी ह्यांच्यामार्फत राबवत आहोत आणि निश्चितच हा कार्यक्रम यशस्वी होईल. तुम्हाला पुढच्या वर्षी आनंद मिळेल ही झाडं पाहून.
चौगुले साहेब, नेमकं आपल्या महाविद्यालयाच्या वतीने जवळपास भिवंडी शहरामध्ये विविध कॉलेज, विविध शाळा आहेत. नेमकं एक जिल्ह्यातील शिक्षण महर्षी म्हणून आपलं काय आव्हान या वृक्षारोपण या संदर्भात सर्व तमाम जनतेला असेल?
मी इतकंच सांगू इच्छितो की 100 झाडं लावायची तर 50 झाडं लावा, पण लावलेली झाडं ती सांभाळण्याची जबाबदारी कोणत्या तरी त्या संस्थेने स्वतःवर घेतली पाहिजे किंवा कोणावर तर ती जबाबदारी फिक्स केली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर जबाबदारी आपण दिली तर निश्चितच ती झाडं जगली जातील. झाडं लावण्यापेक्षा झाडं जगवणं महत्त्वाचं आहे आणि नाहीतर प्रत्येक वर्षी नवीन झाडं खड्डे तेच असा प्रकार होता कामा नये. आम्ही आतापर्यंत तशा प्रकारे कोणताही आमचा कार्यक्रम राबवला नाही आणि आम्हाला याच्यामध्ये आता कृषी अधिकाऱ्यांची जोड मिळालेली आहे आणि गरड तर आदरणीय आपल्या भिवंडी तालुक्याचे कृषी अधिकारी गरड साहेब हे स्वतः जातीनं लक्ष देतात. ते स्वतः येऊन ह्या प्लॉटची पाहणी केली, त्यांनाही जमीन आणि माती अतिशय आवडली. त्याप्रमाणे त्यांच्या डायरेक्शनमध्ये आम्ही या ठिकाणी खड्डे खोदले आणि आमचा मुलगा अशोक चौगुले आणि आमचा सुभाष चौगुले ह्यांनी आमच्या डायरेक्शनमध्ये, इंद्रपाल चौगुले, मी महादेव चौगुले, आमच्या डायरेक्शनमध्ये हे सर्व काम केलेलं आहे आणि ह्याला संपूर्ण सहकार्य कृषी खात्याचं आहे आणि निश्चितच ही झाडं जगतील याची आम्ही तुम्हाला हमी देतो.
सर, नेमकं कृषी अधिकारी म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये जे कशा प्रकारे शासनाच्या धोरणाला प्रतिसाद मिळत आहे वृक्षारोपणाचा, नेमकं काय सांगाल या संदर्भात?
या महिन्यामध्ये 1 जुलै ते 7 जुलै कृषी विभागाचा कृषी सप्ताह दिन म्हणून कैलासवासी वसंतराव नाईक आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या जयंतीनुसार त्या दिनापासून हा जो सप्ताह आहे कृषी विभागाच्या वतीनं अनेक गावामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. प्रत्येक दिवशी आम्ही नियोजन केलेलं आहे. सकाळी एका गावामध्ये, दुसरे दुपारी एका गावामध्ये असा आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित करत असतो. तसंच या ठिकाणी ही जी लागवड बघतोय आपण चौगुले साहेबांच्या या शेतावर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत लागवड केली जाते. यामध्ये जवळपास 16 पिकांची लागवड केली जाते. यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आंब्याची लागवड आम्ही या श्रमदानातून करत आहोत. चौगुले कॉलेजच्या वतीने ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेजची जी मुलं या ठिकाणी श्रमदान करत आहेत यांचा दरवर्षी आम्हाला सहकार्य करत असतात. वनराई बंधारे असो किंवा फळबाग लागवडीच्या माध्यमातून असो, हे मुलं हमेशा आम्हाला मदत करत असतात. तसंच ते दिवेकर सर अत्यंत कष्टाळू सर आहेत. ते मुलामध्ये त्या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही लाखीला वनराई बंधारे बांधले, ते स्वतः तिथं तळ ठोकून होते आणि खरंच असा स्टाफ सरांना मिळाला, यांच्या शाळेला मिळाला, खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. मुलं पण अशा गोष्टीमधून एक संकल्पना मिळते की कष्ट करायचे.
की लोकांचा, पोरांचा आमच्या कल असतो तो म्हणजे MBA करणे, कुठेतरी बाहेर जाणे आणि शेतीकडे ते दुर्लक्षित होतं. त्यामुळं अशा योजनामधून मुलांना पण वाटतं की आपण कुठेतरी शेती करावी, कारण ह्याचे फायदे तोटे आम्हाला माहीत नसतात. आणि ज्यावेळेस आम्हाला फळबागाची इतंभूत माहिती मिळते, मार्केटिंगच्या बाबत माहिती मिळते, त्यावेळेसपासून हे तर आम्ही जवळ 100 आंब्याची लागवड करतो, ह्याचं जर आम्ही यांना अर्थशास्त्र समजून सांगितलं की कालांतरामध्ये तुम्ही नोकरीच्या मागे न लागता कृषीच्या सानिध्यात राहून कृषी विभागामार्फत ज्या योजना राबविण्यात येतात त्याकडे लक्ष दिलं तर आमच्या ह्या मुलांना बाहेर जायची गरज नाही किंवा रोजगार शोधण्याची गरज नाही. त्यांच्याच शेतामध्ये स्वतः राबून त्या ठिकाणी ते महिन्याला हवे तेवढं उत्पन्न काढू शकतात.
ओके, धन्यवाद.